हा आमच्या भाऊ बहिणीला. आता भाऊ बहिणींनो, आज बैलपोळा आहे. आणि का आमच्याकडे बघायला आला बा, पाऊस आला पाऊस. बा भाऊ बहिणींनो, तो काय प्यायचा नाही घर, तो काय घर, तो काय ह्याच्यावर वाकळा वाळायला सकाळ बघा आम्ही टाकल्या होत्या. सकाळी वाकळा बघा टाकल्या होत्या त्या वाळायला वाकळा सकाळी. भाऊ बहिण इथं गेलतो बघा, इथं हलगी वाजवाय गेलेलो. तिथनं बघा धावत पळत बघा मी आलो भाऊ बहिणींनो. वाकळा लय भेसल्या पण भाऊ बहिणी, पाऊस तर वाढला का ना भाऊ बहिणींनो पाऊस, परत त्याला काय मग चान्सेस नाही आपल्याला. कशाला किती करायला काय वाकळा वाकळा भाऊ बनवून असू द्या. उलट नशीब आपल्याला वाकळा देत का नाही वाकळा भिजल्या, एवढं तेवढं तोड्या वाकळा भिजल्या त्या. भाऊ बहीण आता यात मिरवणूक म्हणजे ते का ना बैलाचं ते असतं आमच्याकडे गावाकडं, आमच्या गावाकडे ह्यांची ते असते बघा मिरवणूक असते बैलांची जोडीची. तर भाऊ बहिणींनो आता बघू, मग पाऊस तर लय वाढतोय काय की आभाळ बी कसं गरजतं या, धड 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 वाजतं भाऊ बहीण आभाळ पण. बसलोय तो तो तिकडे लय पाऊस चालू आहे, बघितलं आहे का बघा, तो का तिकडल्या देशानं लय पाऊस चालू आहे भाऊ बहिणींनो. बसलोय इथं गोट्यात बसलोय बा भाऊ बहिणींनो गोट्यात. आता पाऊस बंद झाला का ना मग तिकडं जायचं बघा हलगी वाजवायला भाऊ बहिणी. तवर काय इथंच बसायचं आपलं. आज बैलपोळा भाऊ बहिणींनो. समजा आमच्या यूट्यूब फॅमिलीला व यूट्यूब फॅमिलीला म्हणजे भाऊ बहिणींना बैलपोळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ बहिणींनो. आता बघू, आता बसलो इथं वार कावदान आले बघा. वाकळा भिजले असते वाकळा मी म्हणजे वाचवलं आहे भाऊ बहिणी. तिथनं मी धावत पळत आलो आणि वरनं वाकळा वाकळा टाकला खाली बका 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 बघा बघा इथं टाकला बघा वाळायला वाकळा. तुम्हाला दाखवतो वाकळा बघा.
भाऊ बनवून भाऊ थोडं बाहेर गेला कामाने. ते आता याला काय आता माहिती त्याला काय नव्हतं. वातावरण लय बिघडलेलं असं ते. पप्पा ते आबाळ लय भरलंय म्हणजे असं वाटतच ना भाऊ बनवून लय मोठा येईल म्हणून पाऊस. पण एक एक बघा आला बघा पाऊस भाऊ बहिणीनं. आबाळ जाकाळ होतं लय मागाशी. बसलो येतं आता वातावरण लय खराब आहे. पण आता थोडा वेळ ओढला बरं का पाऊस भाऊ बहिणीनं. मगाशी लय पाऊस आलता बघा मगाशी. एवढ्यालाच असं म्हणजे टेपका टेपका लय मोठा होता भाऊ बहिणीनं पावसाचा. आणि असा पाऊस येणार पण धपा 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 पाऊस सगळं येणार भाऊ बहिणीनं. का आभाळ कसा वाजतंय बघा. तो आता थोडं रेमझिम चालली आहे बरं का. थोडी येते बघा रेमझिम रेमझिम थोडं येते रेमझिम. लय भाऊ बनवून वैताग कुठं नाही तो असल्या ह्याच्यात महिन्यामध्ये. तर भाऊ बनवून आता वरच्याला ते आहेत गट गट स्थापना ना वरच्याला भाऊ भाऊ बहिणीनं. मग आता गट स्थापना आहे त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं कसं आहे म्हणजे पाऊस आता येणारच. नवरात्र हे म्हणजे असं असतं भाऊ बहिणीनं. पाऊस पाण्याला बाबांना असणार ना पाऊस पाणी. चला मग भाऊ बहिणीनं, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा भाऊ बहिणीनं, शेअर करा. आमचा व्हिडिओ काय लय अजिबात नाही बघा चालत बघा भाऊ बहिणीनं. तुमचं सपोर्ट आणि तेवढा व्हिडिओ मग बघता तेवढं बरं आहे आमचे भाऊ बहीण. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.